ये bheegi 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 mirchi.
Story आजी आणि मी.
माझी आजी आणि मी आम्ही दोघंच राहतो एवढ्या मोठ्या वाड्यात. आजी रोज पहाटे उठते, विठ्ठलाची पूजा करते, बागेतली दोन चार फुलं घेऊन येते. मी आजीला रोज पाहतो पूजा करताना. ती कधी कधी विठ्ठलाशी बोलते सुद्धा. हा, मी जवळ आलो की आजी मला ओरडते.
बाहेर जाऊन खेळ बघू. <laughs> पूजा करतेय ना मी.
पण आजीची तब्येत ना गेल्या काही दिवसांपासून खराब झालीये. रात्री अचानक मला जाग आली. आजी खूप खोकत होती. मला कळे ना काय करावं. मी नुसतं आजीच्या तोंडाकडे बघत उभा होतो. शेजारच्यांनी सकाळी सकाळी अशी भरपूर दिवे असलेली गाडी बोलवली. डॉक्टर काका आले आणि आजीला दिव्याच्या गाडीमध्ये बसून घेऊन गेले. मी खूप आरडाओरडा केला, पण आजीने मला बरोबर येऊच दिलं नाही. मी खूप हट्ट केला. आजी म्हणली,
<coughs> माझ्या सोन्या, माझ्या राजा, खूप खूप माया दिलीस रे मला. ब- बस बस बघू, एका जागी शांत बस. हे बघ, मी गेल्यावर घराची काळजी घे हो, आणि शहाण्यासारखा वाग हो माझ्या सोन्या. आणि हो, रागाच्या भरात कुणाला चाव वगैरे नकोस बर का. ऐकतोस ना बाळा? शहाणं ग माझं सोनूला ते. आणि हे बघ, हा रेडियमचा पट्टा नेहमी गळ्यात राहू देत हो. <coughs> तो तो कधी कधी काढू नकोस.
तिच्या सुरकुतलेल्या हाताने तिने माझा चेहरा कुरवाळला. मला पण खूप रडू येत होतं. मग तिने कॉलर घातली आणि ती निघून गेली. आजी, तू कुठे चालली मला सोडून? तू गेला मी काय करणार एवढ्या मोठ्या वाड्यात? पण आजी गेलीच. दोन आठवडे झाले, आजी अजून परत आली नाही. मी अजूनही वाड्याच्या पायऱ्यांवर बसून आजीची वाट बघतोय. माझी आजी परत कधी येणार? मला खूप आठवण येते तिची.
ये थी स्टोरी आजी आणि मी.